हॅलो, कसे आहेत सगळे? तर आज आहे कोल्हापुरातील रेणुका देवीची आंबील यात्रा. त्यासाठी येथे आम्ही मंदिरात आलेलो आहोत. नारळ घ्यायचे होते, इथे नारळ घेतले आणि पुढे निघालो. मम्मी आणि मावशी फास्ट चाललेल्या, कारण नंतर खूप गर्दी होते, नैवेद्य द्यायला खूप रांग लागते. तर इथे आमच्या ओळखीच्या काकी भेटल्या. तर इथे अशी वेगवेगळी खेळणी ते आहेत. तर फायनली इथे आम्हाला जागा सापडली आहे, पण चटई न्यायची विसरली. तर पेपर होते त्याच्यावरच आम्ही नैवेद्य काढले. व्यवस्थित सगळा नैवेद्य भरून घेतला. तर इथे नैवेद्य घेऊन चाललेलो आहे. खूप गर्दी असते इथे.
तर इथे छोटी छोटी दुकाने आहेत. खूप छान असे ज्वेलरी, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू ते मिळतात. एवढी मोठी रांग होती.
तेथे नैवेद्य सोडा. तीन नैवेद्य प्रवेश करताना दोन नैवेद्य द्या, तिसरा नैवेद्य हा मातंगीच्या मंदिरमध्ये द्या.
तुम्ही बघू शकता, खूप गर्दी असते. तास तरी लागतो इथे नैवेद्य घेऊन मंदिरात जायला. नैवेद्य घेण्यासाठी इथे खूप छान अशी व्यवस्था केलेली असते. त्यामुळे नैवेद्य कुठेही सांडत नाही, एकमेकांच्या अंगावर पडत नाही, व्यवस्थित घेतला जातो. तर वेगवेगळ्या ठिकाणी असे नैवेद्य द्यायला लागतात. तर हे मानाचे जग आहेत. तर नैवेद्य देऊन इथं आम्ही जेवायला बसलेलो आहे. खूप मजा येते आणि जेवण झाल्यावर आम्ही थोडी शॉपिंग करायला गेलो.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe.